नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारकडून रेशन कार्डच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, तर रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी बातमी आहे. मोफत तांदूळ नव्हे तर या 9 जीवनावश्यक गोष्टी मिळणार आहे. मग तांदूळाऐवजी कोणकोणत्या 9 जीवनावश्यक गोष्टी या मोफत मिळणार आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, केंद्र सरकार देशभरातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत असते. यापैकी सरकार विविध प्रकारच्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणत असतात. मग यातील बहुतांश योजना या गरीब आणि गरजू लोकांसाठीच असतात. मग गेल्या कित्येक वर्षांपासून केंद्र सरकार गरीब लोकांना मोफत रेशन देते. मग सरकार सर्व शिधापत्रिका धारकांना मोफत रेशन योजनेअंतर्गत रेशन पुरवते. मात्र आता त्यात मोठा बदल झाला आहे. पूर्वी सरकार शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळ देत असे, मात्र आता सरकारच्या नव्या नियमानुसार मोफत तांदूळ देण्याचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. मग आता मोफत तांदळाऐवजी आता सरकार 9 जीवनावश्यक गोष्टी देणार असल्याची माहिती समोर आली आहे. आणि मित्रांनो, ही बातमी अतिशय अधिकृत अशा न्यूज चॅनलवरून घेण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत देशातील 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता सरकारच्या नव्या नियमांमुळे या ठिकाणी मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. आता सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत तांदळाऐवजी 9 जीवनावश्यक गोष्टी देणार आहे. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. मग यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारण्यात मदत होईल अशी सरकारची अपेक्षा आहे. जर तुमचे रेशन कार्ड अजून बनवलेले नसेल तर तुम्ही त्यासाठी पात्र असाल तर तुम्ही लवकरच हे रेशन कार्ड काढून घ्या, म्हणजे तुम्हाला या योजनेचा फायदा मिळेल. तर मित्रांनो, केंद्र सरकारने पोषक तत्वांचा विचार करून धान्य वाटप नियमांमध्ये बदल केले आहे. मग त्यामध्ये गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, तेल, मसाले अशा प्रकारच्या 9 वस्तू या ठिकाणी तांदळाऐवजी दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा असा हा नियम सरकारने या ठिकाणी बदललेला आहे. त्याच्या मागचं मूळ कारण म्हणजे पोषक तत्वांचा विचार करून धान्य वाटपात हा नियमात बदल करण्यात आलेला आहे. तरी मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती होती. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.